हे गाणं यूट्यूबला आम्हाला जास्त लाईक पडावे म्हणून नाही म्हटलं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाले पाहिजे म्हणून नाही म्हटलं, कारण आज आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, देशामध्ये राहतो, आपला सुद्धा दुःखामध्ये सहभागी होण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. म्हणून हे गाणं त्या यज्ञा बाळासाठी, तिला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी मी गायले आहे. काही चुकलं असेल तरी क्षमा असावी. करण पाटोळे यांनी अगदी दोन कडव्याचं गाणं लिहिलंय, आपण ते गाणं सर्वजण ऐकणार आहोत. माझ्या माता बहिणींना मी विनंती करते, तुम्ही फेसबुकवरती, टीव्हीवरती, यूट्यूबवरती बघत आहात, सर्व देश हळहळत आहे आणि सर्व महाराष्ट्र हळहळत आहे. कारण त्याचं कारण वारंवार ही घटना का होते, वारंवार महिलावरती अत्याचार का होतात, तर आतापर्यंत एकही नराधम चौकात जाळला नाही, एकही बलात्कारी त्याला फाशी झाली नाही, म्हणून ही घटना बार बार होते महिला मंडळ. म्हणून मला म्हणायचं आहे, माझे मिस्टर करण पाटोळे म्हणतात, डोंगराळे गावाला मुखली, मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा, त्या गावाजवळ, त्या तालुक्या जिल्ह्यामध्ये डोंगराळे हे गाव आहे. त्या डोंगराळे गावात शिल्लक कारणावरून तुम्हाला माहित आहे कारण काय होतं, सर्वांना माहित आहे, पण मला सांगायला भाग पडत आहे महिला मंडळ. शिल्लक कारण आहे आई बापाशी भांडण आहे. बापाचं भांडण त्या लेकरावरती त्या नराधमाने काढलं आणि 3.5 वर्षाच्या त्या लेकरावरती अत्याचार केला, बलात्कार केला. एवढंच काय, एवढं करून सुद्धा तो 26/11चा जो हल्ला आहे त्यामध्ये जो कसाब होता, त्या कसाबाची अवलाद ज्यांनी बलात्कार केला त्याच्यापेक्षा बी क्रूरतेने वागला आणि दगडाने ठेचून त्या चिमुकलीचा त्यांनी खून केला. त्या आई बापाचं हृदय काय म्हणत असेल, म्हणून मला म्हणायचं आहे, डोंगराळे गावाला मुकली 3 वर्षाची चिमुकली, डोंगराळे गावाला मुकली 3 वर्षाची चिमुकली, हाक मारून सांग आता येईल का पुन्हा, हाक मारून सांग आता येईल का पुन्हा, रे दुश्मना काय तिचा होता रे गुन्हा, नराधमा काय होता रे गुन्हा?
काय होता तिचा रे गुन्हा? काय होता तिचा रे गुन्हा? काय होता तिचा रे गुन्हा?
तिचा रे गुन्हा? नराधमा सांग असं कशा पायी केलं? यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं? नराधमा सांग असं कशा पायी केलं? यज्ञ बाळाला मारून तुला काय मिळालं? विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला, विनंती साहेबाला फाशी द्यावी हो त्याला. आत्म्यास शांती मिळालं त्या यज्ञ बाळाला, आत्म्यास शांती मिळालं त्या यज्ञ बाळाला. रसिक बांधव आणि महिला मंडळ, सर्व तौशिकर आणि प्रशासन सुद्धा या ठिकाणी ऐकत आहे. 18-19 वर्षाची मुलगी असती तर तुम्ही तिच्यावरती बोट ठेवलं असतं, मेकअप केला असेल, छोटे छोटे कपडे घातले असतील, वेळेमध्ये घरी गेली नसेल, अवेळी गावामध्ये फिरली असेल, असे आरोप तरी केले असते, पण त्या लेकराचा गुन्हा तरी काय होता? म्हणून म्हणायचंय, हरे दुश्मना तिचा काय होता रे गुन्हा? नराधमा काय होता तिचा रे गुन्हा? डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली, डोंगराळे गावाला मुकली, 3 वर्षाची चिमुकली. हाक मारून सांगता येईल का?
पुन्हा? हाक मारून सांगता येईल का पुन्हा? महिला मंडळ, त्या आई बापाला विचारा, तिच्या गणगोताला विचारा आणि तिच्या आत्म्याला विचारा की त्या वेदना काय असतील. म्हणून म्हणायचंय, अरे दुश्मना, तिचा काय होता रे गुन्हा? नराधमा, काय होता तिचा रे गुन्हा? मनपूर्वक आभार, धन्यवाद. हे गाणं युट्यूबला आम्हाला जास्त लाईक पडावे म्हणून नाही म्हटलं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झाले पाहिजे म्हणून नाही म्हटलं, कारण आज आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, देशामध्ये राहतो, आपला सुद्धा दुःखामध्ये सहभागी होण्याचं आपलं कर्तव्य आहे, आपलं काम आहे. म्हणून हे गाणं त्या यज्ञा बाळासाठी, तिला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी मी गायलं आहे. काही चुकलं असेल तरी क्षमा असावी.